ठरलं तर मग मालिकेत प्रॉपर्टीवर फणा धरून बसलेल्या प्रियाला नागराजने दाखवली जागा. अर्जुनसाठी सायलीचं लाल सरप्राईज. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला सायली कपाट आवरत असताना तिला अर्जुनचं लाल शर्ट दिसतं. ती त्याला त्या शर्टाबद्दल विचारते. तेव्हा तो सांगतो की लाल रंग माझा सगळ्यात आवडता आहे, पण मी जास्त तो घालत नाही. आज घालणार होतो, पण नंतर आठवले की आज होळी आहे, त्यामुळे माझा आवडता शर्ट खराब होईल. अर्जुनचा आवडता रंग जाणून सायली मनोमन खुश होते. दुसरीकडे रविराज आपली सर्व संपत्ती प्रियाच्या नावावर करतो. खरं तर प्रियाच्या मनासारखं झालेलं असतं, पण ती संपत्ती लगेच घेतली तर रविराजला संशय येण्याची शक्यता असते. त्यामुळे ती मुद्दाम मला ही संपत्ती नको, माझी संपत्ती तुम्ही आहात वगैरे वगैरे नाटक करत काहीबाई बोलत असते. प्रॉपर्टीचे पेपर घ्यायला प्रिया नाटक करते पाहून नागराज वैतागतो आणि तिला ते घे पटकन असं म्हणतो. त्यानंतर रविराज पुन्हा भावूक होऊन तिला संपत्तीचे पेपर सुपूर्द करतो. सायली अर्जुनला लाल रंग आवडतो हे कळताच त्याच्यासाठी सर्व लाल रंगाचं करायचं ठरवते. स्वयंपाकात देखील ती बिटाचा वापर करते. कल्पना आणि विमल तिला याबद्दल प्रश्न विचारतात, पण ती नुसती हसत असते. दुसरीकडे प्रॉपर्टीचे पेपर मिळाल्यापासून प्रिया हवेत असते. नागराज तिच्याकडे ते पेपर्स मागायला येतो, पण ती ते द्यायला नकार देते. तेव्हा तो तिच्या खाडकन कानाखाली वाजवतो. नागराज प्रियाला म्हणतो, तू फक्त आमच्या तालावर नाचणारी बाहुली आहेस. ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी मी दिवसाची रात्र केली आणि तू ती मिळाल्यावर त्याच्यावर नागासारखी फणा काढून बसणार का? मुकाट्याने ती प्रॉपर्टी माझ्या हवाली कर. प्रिया घाबरते आणि ते पेपर्स नागराजला देते. त्यानंतर नागराज ब्लँक पेपरवर तिच्या सह्या घेतो, कारण त्याला पुढे दाखवायचं असतं की प्रियाने स्वखुशीने ती प्रॉपर्टी आपल्या नावावर केलेली आहे. सह्या झाल्यावर नागराज निघून जातो आणि प्रिया मनातल्या मनात पुन्हा ते प्रॉपर्टीचे पेपर्स मिळवण्याचा विचार करते. अर्जुन उठल्यावर त्याला त्याची रूम लाल रंगाची सजवलेली दिसते. तो आश्चर्यचकित होतो. त्यानंतर खाली नाश्त्यामध्ये सुद्धा सायलीने सर्व लाल रंगाचे पदार्थ बनवलेले असतात. तिथेही सर्वांना आश्चर्यचकित व्हायला होतं, पण सवयीप्रमाणे अस्मिता टोमणेच मारते. तेव्हा प्रताप तिला समजावतो आणि खायला लावतो. सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो की सर्व नाश्ता लाल रंगाचा का केला आहे? तेव्हा कल्पना सांगते की अर्जुनला लाल रंग खूप आवडतो, त्यामुळे त्याच्यासाठी खास मेनू सायलीने केलेला आहे. काल रात्री त्याने सायलीला आपल्याला लाल रंग आवडत असल्याचं सांगितलेलं असतं. त्यानंतर तिने आपल्यासाठी सगळं केलेलं पाहून तो खुश होतो. त्याला वाटतं की महिपतला जेलमध्ये टाकल्यावर मधुभाऊला पण लवकरात लवकर सोडू असा विश्वास सायलीला आला असणार, त्यामुळे आपल्याला thank you बोलण्यासाठी ती हे सर्व करत आहे.